पेण येथे गेल्या 5 वर्षांपासून वर्धमान भारत गॅस एजन्सी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या व उद्भवणाऱ्या समस्या या सुटाव्या यासाठी व्यवस्थापनाबरोबरच चर्चा बैठका केल्या आहे. यातील 38 मागण्यातील केवळ 4 ते 5 मागण्याच अद्यापपर्यंत मान्य करण्यात आल्या आहे. कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात याव्या यासाठी राष्ट्रीय मूलनिवासी बहूजन कर्मचारी संघ यांच्या सहकार्याने पेण येथील वर्धन भारत गॅस एजन्सी कर्मचारी संघटनेकडून गेट मिटिंग घेण्यात आली आहे. यावेळेस कर्मचारी वर्गांकडून कामगारांच्या प्रलंबित मागण्या त्वरित मान्य कराव्या अशा मागण्या करण्यात आल्या. तर जुना करार 2024 मध्ये संपला आहे, तरी एप्रिल 2025 पासून कर्मचारी यांच्या कामानुसार पगार वाढवण्यात येईल असं वर्धन गॅस एजन्सीचे मालक अरविंद जैन यांनी म्हटलं आहे.
आम्ही एका एका युनियन सोबत अग्रीमेंट झालं होतं. ते अग्रीमेंट 2024ला, मार्च 2024ला संपलेलं आहे. त्या काळातला संपूर्ण मोबदला ज्या अग्रीमेंट प्रमाणे आहे तो आम्ही दिलेला आहे. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं अग्रीमेंट झालेलं नाहीये आणि ते आम्ही सांगितलं की झालेलं नाहीये, त्यामुळे आम्ही काही दिलेलं नाहीये. असं नाही की आम्ही त्या लोकांना कमिट केलंय आणि दिलं नाही, असं झालेलं नाहीये. आणि आता या एप्रिल 2025 पासून ऑलरेडी मी त्या लोकांना घोषणा केलेली आहे की जो परफॉर्मन्स प्रमाणे मी कंपनीच्या, बीपीसीएल कंपनीच्या नियमाप्रमाणे जो काम करेल त्याच्यामध्ये थोडंसं इकडे तिकडे चालेल, पण 60-70%, 65-70% काम कंपनीच्या नियमाप्रमाणे व्हायला पाहिजे. कारण भारत सरकारचे फार काही सुरक्षिततेच्या बाबतीत इनिशिएटिव्ह येत असतात की ते त्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागतं. तर त्यांना ते आपण सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्या परफॉर्मन्स प्रमाणे आपण एप्रिल 2025 पासूनचं जे पगार आहे ते आपण पगार वाढ देऊन टाकू.
राष्ट्रीय मूलनिवासी बहूजन कर्मचारी संघ यांना आम्ही ठरल्याप्रमाणे आज गेट मीटिंगसाठी बोलवलं. आमच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी ते आज आलेले आहेत. सर्वप्रथम सर्व पदाधिकारी त्यांच्याबरोबर आले, त्यांना सर्वप्रथम माझ्याकडून धन्यवाद. आता विषय मांडायचा झाला तर दिनांक 11/12/2020 रोजी आम्ही मागणी पत्र दिलं होतं एजन्सीला. त्यानुसार त्यानंतर 20/2001ला आमची अंतोरा गोडाऊन येथे रितसर चर्चा झाली ॲग्रीमेंट बद्दल. त्यावर
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.